मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा संस्कृती. आज आलोय गुरसाळे या ठिकाणी आणि उद्या ओपनचं भव्य देव मैदान आहे आणि परवा दिवशी 20 तारखेला एक आदत एक बैल मैदान आहे. त्या संदर्भात जरा उद्याच्या मैदाना संदर्भात आढावा घेण्यासाठी आलो. वकील साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपण आता मुलाखतीमध्ये सांगितलेलं आज लॉट संदर्भात बरेचसे फोन आलेत बैलगाडी मालकांचं, लॉट संदर्भात काय सांगाल?
आपण उद्या संदीपदादा व मांडवे यांच्या वाढदिवसानिमित्त ओपनचं भव्य असं सभापती केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे. आपण बाईटमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आदल्या दिवशी प्लॉट पाडले जातील, परंतु काल 17 तारखेला नरवण्याचं ओपनचं मैदान होतं, आज खानापूरला ओपनचं मैदान आहे आणि उद्या गुरसाळे येथे ओपनचं मैदान होतंय. आपण मैदानासाठी आकर्षक असे बक्षीस सुद्धा ठेवलेले आहे. पण काय झालंय, आज सलग 2-3 दिवस मैदान असल्यामुळे आज प्रत्यक्षपणे आपल्याकडे 130 ते 35 गाड्यांची नोंद झालेली आहे. त्यामुळं कमिटीनं विचार केला की आणि आज दिवसभर गुरसाळे गावात नेट बँकिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे बरेचशाच बैलगाडी मालकांचं पेमेंट फेल झालेलं आहे. त्यामुळं त्या लोकांचं सुद्धा आपल्याला विचार करून आम्ही सर्वांनी विचार करून उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी ठेवलेली आहे आणि जी 9 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी होईल त्या सर्व बैलगाड्यांची 9:30 वाजता आपण ऑनलाईन लॉट जाहीर करणार आहे. आणि 9:30 वाजता ऑनलाईन लॉट जाहीर केलं की त्यानंतर आयोजक कमिटी सर्व चर्चा करून सामान्य बैलगाडी मालकांच्या हितासाठी आपण 11 वाजेपर्यंत ऑफलाईन नोंदणी मैदानात ठेवणार आहे आणि ती ऑफलाईन नोंदणी 11 वाजेपर्यंत बंद करून ऑनलाईनचे गट जाहीर झाल्यानंतर ते गट पळून आल्यानंतर आपण ऑफलाईनचे गट जाहीर करणार आहे. अशा पद्धतीचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
साधारणतः आता किती गाडी ऑनलाईन किती नोंद झाली तुम्हाला?
ऑनलाईन नोंद आता साधारण 130 ते 35 नोंद झालेली आहे. जवळपास जे आमची नोंदणी घेत आहेत त्यांच्याकडे 60 ते 65 गाड्यांचे पेमेंट फेल्ड झालेले आहेत. त्यामुळे ह्या गाड्या मालकांचा विचार करून आपल्याला ही मुदत सकाळी 9 वाजेपर्यंत वाढवणे गरजेचं आहे. त्यातल्या काही 30-35 नोंद झाले असतील नसतील, पण परंतु इतर गाड्यांची नोंद करणे आपल्याला गरजेचं आहे आणि नेट प्रॉब्लेम असल्यामुळे पण प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे सकाळ आपण 9:30 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी ठेवलेली आहे. 9:30 वाजता आपल्याला ऑनलाईन गट पाडले जातील. आणि त्या
मित्रांनो 9:30 वाजता सकाळी, म्हणजे आता जी नोंद होईल काय रात्रीची किंवा सकाळी 9च्या अगोदर, ते 9:30 वाजता लाईव्ह लॉट उचलले जातील असं कमिटीचं म्हणणं आलंय. आणि पुढचं 1-2 तास त्यांनी वाढवून म्हणजे सांगितलेलं आहे की मैदानात ऑफलाईन आम्हाला द्या, कारण गाडी आता साधारणतः 135 ते 40 गाड्या आहेत त्यांना. बरं, आता हीच कंडिशन समजा साहेब आता 130 ते 35 गाड्या आहे तुम्हाला, समजा उद्या 150च गाडी झाली, काहीच गाडी त्याच्यावर आली नाही, तर ती सगळी बक्षीस देणार का?
नाही नाही, गाडी 150 होऊ, 200 होऊ, 300 होऊ, जी काय बक्षिसाची रक्कम ठरलेली आहे ती संपूर्ण रक्कम ही बैलगाडी मालकांच्या विजेत्यांना दिली जाईल. त्यात कोणत्याही प्रकारचा रुपया सुद्धा कमी केला जाणार नाही.
नाही तर काय होईल, तुम्ही आता म्हणताय की बाबा आता आम्हाला 130 35 आहे गाडी, आणि उद्या समजा आता 3 दिवस झालं मैदानात गाडी जमा समजा नोंद झाली नाही, समजा तुम्हाला एक 150, 160, 180 किंवा 200च्या आतच गाडी झाली, त्यासाठी म्हटलं रितसर बक्षीस देणार का तुम्ही?
हो, रितसर जे बक्षिसाची रक्कम ठरलेली आहे त्यात कोणत्याही प्रकारे एक रुपयाही कमी केला जाणार नाही, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी. आणि तसेच बैलगाडी मालकांची आम्ही कमिटी, आयोजक कमिटी म्हणून दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही बाईटमध्ये सांगितलं होतं की आदल्या दिवशी लॉट काढले जातील, परंतु थोडासा बैलगाडी मालकांनी सुद्धा आयोजकांचा विचार करून एवढं मोठं बक्षीस लावलंय, आयोजकांना थोडासा बक्षीस वाटण्यास सुद्धा त्रास होतो, त्यामुळे आम्ही सकाळी 9 वाजेपर्यंत नोंद चालू ठेवलेली आहे. त्यामुळे कोणत्याही बैलगाडी मालकांनी याबाबत तक्रार करू नये, प्रामाणिकपणे नोंद करावी आणि आम्ही 9:30 वाजता ऑनलाईन लॉट जाहीर केले जातील. त्यानंतर 11 वाजेपर्यंत ऑफलाईन नोंद मैदानात ठेवली जाईल, त्याचंही नंतर लॉट काढले जातील. याची सर्व गाडी मालकांनी नोंद घ्यावी आणि सर्वांनी गाड्या लवकरात लवकर नोंद कराव्यात.
मैदानी नावासाठी आहे का पैशासाठी?
नाही नाही, मैदान हे फक्त नावासाठी घेतलेलं आहे, त्यामुळं कोणीही बक्षीस कमी दिले जाईल, बक्षीस कमी केली जातील याचा अजिबात कोणीही विचार करू नये.
गाडी कमी आली.
जेवढी बक्षीस ठरलेली आहेत ती सर्व बक्षीस दिली जातील याची सर्वांनी नोंद घ्यावी जावी.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती, जे बैलगाडी मालक उद्या मैदानाला पळणार आहेत किंवा नोंद करायची राहिलीत त्या बैलगाडी मालकांनी उद्याच्या ओपनच्या मैदानाची नाव नोंदणी करून घ्या, यात्रा कमिटीला सहकार्य करा. आणि आदत बैल नोंदणी उद्या मैदानात असणार का ऑफलाईन? तिथं पुस्तक आहेत का तुमची आता?
हो हो, आहे.
हा, मग आदतवाल्यांना सुद्धा विनंती राहील, आदतमध्ये जर कोणाला समजा ऑनलाईन नोंद होत नसेल, कारण उद्या मैदान आहे, त्यांचे कमिटीचे फोन वगैरे व्यस्त असतील, तर मैदानात पुस्तक चालू ठेवणार आहे तुमचं आदतवाल्यांसाठी. तर आदत बैल मालकांनी जे 20 तारखेला आदत बैल मैदान आहे त्या बैलगाडी मालकांनी उद्या मैदानात नोंद करा, जेणेकरून कमिटीला पण अडचण होणार नाही.
मैदानात येऊन नोंद करा.
आणि उद्या सकाळी लाईव्ह लॉट 9:30 पर्यंत चालू होतील.
काढले जातील.
तरी ज्यांनी ऑनलाईन नोंद केली आहे त्या बैलगाडी मालकांनी, त्या बैलगाडी मालकांनी 9:30च्या अगोदर मैदानात उपस्थित राहावा आणि जे राहिले बैलगाडी मालक नोंद करून घ्यावी ही विनंती. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.
चांगलं चांगलं.